Welcome to the new vlog friends. Good afternoon. वाजत आहे दुपारचे 2:20. भाव्या झोपले जेवण करून.
The number you have dialed is currently busy.
Hello.
Hello Pooja.
अरे, तुझा फोन काय आहे?
काय फोन केला तर तुझा फोन लागत नाहीये मगापासून.
कधी?
अरे मी काय बोलतो, मला मगाशी फोन आला होता.
कोणाचा?
आज 6 जून आहे पूजा, कोर्टात तारीख होती. फाईन का काहीतरी पडेल आता. मिस झाली आता तारीख.
आता कधीची आहे?
आता 21 जून.
कधी संपणार आहे कधी हा मॅटर?
काय माहिती आता, बघू.
आणि त्याला फोन केला?
नाही, त्याला आता फोन करतो, थांब, त्याला बोलवतो.
बर ना, ते उद्यापर्यंत जाणार मग पुन्हा.
नाही नाही, त्याला करतो फोन लगेच, चल.
जनरेटर मध्ये आणि पत्रामध्ये थोडासा गॅप ठेवायला सांगा, डायरेक्ट चिपकून नको लावायला सांगा.
नाही गॅप, हा ते तर आहे, हा तेच तेच. नाही गॅप 1 फूट तरी वरती लावायला सांगतो, म्हणजे आपल्याला पण मग क्लीन विन करायला इझी जाईल तो पत्रा पण.
ठीक आहे, चालेल, बोल त्याला लवकर कॉल.
हा अण्णा हे मस्करी करत होता मी. तारीख 21 जूनला आहे, मला असं वाटलेलं 6 जूनला आहे, नंतरला मी चेक केला तर 21 जूनला आहे.
ठीक आहे.
चल बाय. तू जेवली का?
हा.
हा ठीक आहे, चल बाय. मग अशीच भाव्या झोपले खाऊन वगैरे, ती उठेल तोपर्यंत आपण मी पण आता जरा फ्रेश वगैरे होऊन घेतो. नंतर मग आज आपण बोलवणार आहे AC, जे आपलं ACच्या कंप्रेसर आहे त्याच्यावरती पत्रा लावून घ्यायचा आहे, कारण की वरतून एक सेकंड तुम्हाला दाखवतो. कंप्रेसरच्या वरती सगळी माती, परत कोण वरतून काय गुटखा वगैरे खाऊन थुकतंय, तर ते सगळं तसं ते बरोबर नाही वाटत आहे बिलकुल पण. आणि आता कुणाला जाऊन वरती कंप्लेंट करणार ना की असं असं चाललंय, आता कोणत्या खिडकीतून थुकलं जातंय कुणालाच काय माहित नाही, आता बोलून पण काय उपयोग, राईट? तर म्हणून आपणच बोलतात ना, पाऊस पडतो तर आपण छत्री उघडून उभा राहू शकतो, तेवढं करूया आपण. तर आज बोलून घेऊया त्याला, पत्रा वगैरे लावून टाकतील तर आपला कंप्रेसर सेफ राहील ॲटलिस्ट या सगळ्या गोष्टींमध्ये तरी. वेळ झाली फ्रेंड संध्याकाळची. ॲक्च्युली भाव्याला घेऊन बाहेर आलोय गार्डनमध्ये थोडंसं फिरायला. पूजा आली आहे घरी मगाशीच ऑफिसवरून आणि ती थोडासा आराम करते, थकली वाटतं, त्यामुळे जस्ट म्हटलं भाव्याला थोडंसं बाहेर फिरवून आणतो त्याच वेळात. काय आलं सर?
काय काय?
जा चला खेळायचं का? खेळायचं आता आतमध्ये. एवढंच की इथे सगळेच लेडीज आहेत फ्रेंड, म्हणून थोडंसं फील होतं नाही का, म्हणजे एकटाच जेंट्स तिथं एवढं सगळं पूर्ण गार्डन लेडीजनी भरलेलं आहे, फोडून पाटून सगळीकडून. काय आलं, खेळ ना.
हॅलो.
बस झालं याच्यावरती. शाबास, ठीक आहे, इथून ट्राय करा, इथून ट्राय करा.
चला शाबाश शाबाश, तसंच तसंच, चला चला चला, व्हेरी गुड बुब्बू, शाबाश. 3 स्टेप स्वतः चढले फ्रेंड्स. अजून वरती, अजून वरती, चला चला चला, घाबरू नको, चल. हा शाबाश, अरे शाबाश, व्हेरी गुड बेटा. चला थांब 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 थांब, वरती जा, वरती जा, वरती जा, वरती जा, मी पकड. झाले शेवटच्या 2 शिड्या नाही चढली ती, थोडीशी घाबरली वाटतं खालती बघून. इथे बघ, चला या या लवकर, शाबाश. तुमचं नाव काय?
स्नेहल.
स्नेहल, thanks thanks. शिड्यांवरून जातच नाही तिला, तिथून डायरेक्ट रॉंग वेने जायचं. शॅडो शॅडो शॅडो. कुठेतरी भजन प्ले होते वाटतं कुठेतरी आसपास, त्या भजनच्या सॉंगमध्ये डान्स कर बेटा, व्हेरी गुड. चला बुबो साईड हो बेटा, थांब लागेल तुला. तिला ॲक्च्युली आनंद होतोय फ्रेंड, जसं पण कोणी खाली उतरते ना घसरगुंडी खेळून. बस झालं म्हटलं, आता थोड्या वेळ खेळलो होते. एवढंच की झोका एंगेज होता पूर्ण वेळ, म्हणून आपण आपल्याला झोक्यावरती खेळवता नाही आलं भाव्याला. ॲक्च्युली निघतानाच मी आपण चहा बनवून निघालो होतो, म्हणजे पूजा उठेल तर चहा वगैरे पिल, पण नसेल पिली तर आहे काहीतरी प्लॅन. हात पकड ना बाळा, हात पकडून चालेल तुझ्या. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत फ्रेंड्स की भाव्या आपल्याला दिसून येतं की इंडिपेंडेंटली करायला ट्राय करते आणि ते बरं पण वाटतं, पण कधी कधी असं वाटतं की नको, जसं की आता हात पकडतच नाही. ते एवढंच आहे वाटत तर आता पूजा उठली असेल तर तिने एकदा तरी फोन केला असता, बट नाही तर आपण काम करू, पण जाऊ. आणि काल मूग भजी आणायला जे उशीर झाला होता त्याच आपण लवकर घेऊन येऊ. बाय बाय. चला, व्हेरी गुड. ॲक्सिडेंट होता होता वाचल्यावर टर्निंगला बरोबर. ठीक आहे, कोणी रागात नव्हतं, दोघं एकमेकाकडे बघून स्माईल करत होते आणि गेले पण. हे काय स्वतः चालून पार करणार आहे? नाही नाही, घरी गेल्यावरती उतरवतो तुला. चला आता बस कर बेटा, त्याला स्टॉप कर, स्टॉप स्टॉप व्हायला सांगा आता. आता स्टॉप झालंच पाहिजे, सिग्नल लागला आता. चला स्टॉप स्टॉप. फायनली दोन्ही सिग्नल आपण क्रॉस करून आता निघालो फ्रेंड. काहीतरी बघायला दिसतं. बघू, हात पकड बाळा, हात पकडायलाच नको आहे. एकटीलाच चालायचं रोडवर. सोडला परत हात. इथे बघ, हात नाही पकडायचा तुला, तुला हात नाही पकडायचा. चल हात पकड, हात पकड, चला. कुठेतरी गार्डन पिरियडमध्ये ठीक आहे हात सोडून चालायचं, पण रोडवरती कसं. आज तर लांबूनच दिसतं फ्रेंड्स, मूगभाजी नाही आहे, मूगभाजी नाही आहे, मूगभाजी बनेगा. सगळं संपलं असं त्यांच्या दुकानामध्ये, ना मूग भजी आहे, ना बटाटा भजी, ना कांदा भजी, ना काय. 2 वडा आहेत, बट पूजा काय खास इंटरेस्ट दाखवत नाही वडापाव खाण्यामध्ये, बट स्वतःहून घेऊन जाणं म्हणजे पचका वडा आहे स्वतःचा. तर फ्रेंड्स इथं नवीन केकचा आउटलेट उघडलाय, तर इथे नाही, इथे नाही, इथे नाही, ही पेस्ट्री ट्राय करूया ह्याच्यातून.
ओ my cakes करून. Thank you. तसं तर आपल्याला मूग भाजी भेटली नाही, बट पूजाला आवडतो तो आपल्या इथं एक रेड वेल्वेट पेस्ट्री अवेलेबल आहे, तर ती एक घेऊया. चीजवाली आहे का ती? Red velvet pastry आहे वो, तो वो एक दे देना. आणि पार्सल पार्सल काय पाहिजे बघ लवकर. मोज पण अवेलेबल आहे, ब्राउनी पण अवेलेबल आहे, हे पण आहे. तर नेक्स्ट टाइम आपल्याला स्विगीवरून ऑर्डर करायची गरज नाही पडणार. जर ह्यातून काही लागलंच तर जवळच्या जवळ आपण घेऊन येऊ शकतो. ते खाणार आहे? घ्यायचा, हे घ्यायचं तुझ्यासाठी. हो, एक चॉकलेट मफिन देऊन माझ्यासाठी. काय मी तर गोड खात नाही, म्हणून थोडंसं एक एक बाईट घेतलं तर त्यांच्यातूनच घेईल, नाही तर पाहिजे. हे पण एक ट्राय करू, चिकन पिझ्झा. तर स्वीट्स आणि काही केक घेतलाय, बघू आता याची टेस्ट तर चांगली लागलीच तर आपण अधूनमधून येत राहू, घेत जाऊ काय ना काहीतरी. बेटा, ते चॉकलेट मम्मासाठी घेतलंय आपण, देणार नाही मम्माला? मम्माला आवाज दे. पूजा वाटत तर नाही येईल खिडकीतून. मम्माला आवाज दे. पूजा झोपले असेल. हो पूजा, खिडकीत ये ना इथे.
एक मिनिट हा.
कोणासाठी आहे रे? मम्मासाठी. हा जा, इथूनच जा. ब्लँकेट दे मला, दे ब्लँकेट दे लवकर, धरून नको ठेव, सोड. हा टाटा बोल, टाटा. आम्ही येतो घरी आता. टाटा टाटा, आम्ही येतो घरी आता. फोन ठेवून देतो आता तुला घरी येऊन. राईम नाही होते, अजून एक ट्राय. टाटा टाटा, मी फोन ठेवतो आता, घरी येऊन भेटतो आता आणि देतो तुला चाटा. सर राईम झाला ना थोडंफार, है ना बेटा? हा हे घ्या फ्रेंड्स, घ्या फ्रेंड्स, कॅडबरी घ्या फ्रेंड्स, दे फ्रेंड्सला दे. ओके बेल वाजव. शाबाश.
बायको शोधते मी.
चहा पिला का? चहा बनवून ठेवलेला. मूग भजी आणले.
नेहमी हा टायमाला जेवायचा.
आता काय करू आता? काढ चप्पल.
अहिल्याबाईचे स्वप्न बघतेस?
अरे मम्माची कॅडबरी आहे ना ती बाळा.
काय ना पारू, तुझ्यासारखा हा इथे नवीन जे केक शॉप झाले,
हा स्वस्तिकच्या इकडे. चांगलं ना?
अजिबात केक चांगला नाही, अजिबात. आम्ही पस्तावलो होतो.
का तसं?
माझ्या बर्थडेचा केक आणि दीपिकाच्या बर्थडेचा केक इथून मागवलेला.
मला वाटलं चांगला असेल.
अरे नाही चांगला आहे हर्ष. तीन आणले ते, बापरे.
अरे एक तुझ्यासाठी, एक भाव्यासाठी आणि एक आपल्याला असंच.
अरे नाही चांगला आहे हर्ष.
तुझ्यासाठी रेड वेल्वेट आणलाय.
अरे पण त्याच्यात त्याची टेस्टच नाहीये हर्ष.
आणि भाव्यासाठी मफिन आणलाय चॉकलेटवाला.
त्याची टेस्टच नाहीये.
आणि माझ्यासाठी चिकन पिझ्झा आणलाय. करून बघू, माहिती नव्हतं काय आपल्याला, अगोदर सांगितलं असतं समजलं असतं. आता नेक्स्ट टाइम पासून नेक्स्ट टाइम पासून जरा आपण बघू. मला जर नाही आवडली की टेस्ट तर मी नाही जाणार, आवडली टेस्ट तर मी जाईल. पूजाला नाही आवडली, वैयक्तिक मत. पण थोडीशी कॅडबरी देऊ. घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स घ्या, तुम्ही पण घ्या फ्रेंड्स, जे फ्रेंड्स. तर कसं नारळाचा किस वगैरे आहे तर ठीक आहे. आणि मफिन ठीक आहे रे, आता घेतलं. नेक्स्ट टाइम पासून बघू, टेस्ट नाही आवडली ती नाही घेणार.
तू काय बोलला? अक्कल आहे का तुला? काय बोलला आता?
एक पिझ्झा बाईट. पूजा बाई, पूजा बाई, पिझ्झा बाईट आहे.
हा, मग मी खाते ना.
इतका छोटा.
काय करतो म्हणजे?
तू खाऊन बघ जरा.
विचार करू शकत नाही, कोणच नाही.
मला आवडला.
आपण आपली पायरी सोडायची का? सोडायची का पायरी? असताना तरी चाललं असतं.
बाहेर भाव्या तिथं मफिन खाऊन टाकेल फ्रेंड्स, तोपर्यंत आपण वॉशिंग मशीनमध्ये पाणी टाकू. दुकानात आलो होतो मग फ्रेंड्स, कारण की पूजाने सांगितलेलं तिला कम्फर्ट पाहिजे मशीनमध्ये कपड्यांसोबत टाकायला, बट त्यांनी खूप सारे मागितलेले 50चे, बट ह्यांच्याकडे आता सध्या 5च अवेलेबल आहेत. ठीक आहे म्हटलं द्या एवढेच, बाकीचं नंतरला मार्केटमध्ये जाऊन आणता येईल. एवढेच आहेत, 5च होते त्यांच्याकडे. आवडत?
एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं, बस. सारखं काय.
आवडतं. ट्यून मस्त आहे गाण्याची आणि गाणं पण भारी आहे, ऐकण्यासारखं पण आहे, बघण्यासारखं पण आहे. फुल म्हणजे टाइमपास. वाजव बेटा, बासरी वाजव, कानाने वाजवते. हा, व्हेरी गुड. काना काना तुझ्यासाठी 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 पाखरा आजाद केलं तुला. थोडे दिवस प्रॅक्टिस सुटली होती, आता पुन्हा नव्याने परत प्रॅक्टिस करायला चालू करावी लागेल. नो वरीज, वेळ लागेल पण आपण शिकल्याशिवाय याला सोडणार नाही, आणि शिकवलो तरी पण ह्याला सोडणार नाही, ह्याला सोबतच ठेवणार आहे आपण. डूबा रहूं सदा तेरे ख्यालों में. हुजूर तेरा तेरा ते डोक्याला लागली.
Wow, very nice, very nice.
O
Return, return बाबा, रिटर्न. ते भिजवलं ते बघ,
कारण जस्ट एक ट्यून प्रॅक्टिस केली थोडीशी, तर पूजाला सांगतो गेस करायला, तिला नाही समजत आहे.
हे बघ.
बघा तुम्ही एकदा ट्राय करून समजतंय का, जमलंच तर प्लीज कमेंट सेक्शन ओपन आहे.
समीर हवा का झोका मधलं गाणं आहे का?
काय?
ते वालं तो पिक्चर आहे का, समीर हवा का झोका?
अरे आपण आता रिसेंटली बघितलंय यार, जेवढं मला तरी माहिती वाटते थोडंफार तरी मॅच होत आहे.
थांब थांब थांब, बाई आलो. पिल्ला.
हा.
पाखरा.
नाही नाही ओळखलं मग माहितीच नव्हतं मॅचेस कशावरती आहेत. आता वर्ल्ड कप चालू आहे ना T20चा.
अरे यार, तुला तो ते बघून तुला काय भेटतंय का?
अरे त्यात भेटायला काय, आपली कंट्री आहे त्याच्यामध्ये. USA 3 wicket घेतलेत, बाप रे, पाकिस्तानचे. आणि ते पण 10 ओव्हर मध्ये, 10 ओव्हर मध्ये पाकिस्तानला 66 वर थांबवलंय. USAची टीम अजूनपर्यंत काय माहिती नाही मला, बट स्ट्रॉंग म्हणजे दिसून येते यार. 10 ओव्हर मध्ये फक्त 66 वर थांबवलंय. आता त्यात USAचा विकेट किपर, हा बॉलर नावाने तर इंडियन वाटतात आहे. बघावं लागेल जरा, चेक करावं लागेल USAच्या टीममध्ये कोण कोण इंडियन आहेत, कोण कोणत्या कंट्रीचे आहेत का प्रॉपर USAचे आहेत. काय करणार आहे तू वरती येऊन बेडवरती? दोघांच्या मध्ये बसायला जागा आहे का इथं? मम्मा आणि मी बसलोय. नको नको, वरती नको, खालीच बस. खूप जिद्दी झाली, खूप जिद्दी झाली. पूजा ऍक्च्युली ऑर्डर करते भाव्यासाठी ब्रश, कारण की भाव्याचा ब्रश राहिलाय कुठे?
पुण्याला. तो पुण्याला पण राहिलाय की नाही पण माहिती नाही.
हा, कदाचित भेटत बॅग मध्ये असेल पण भेटत नाहीये.
भेटतच नाहीये यार. बॅग मध्ये नाहीये, शोधलं मी.
ते बघ, चालली बॅग शोधायला.
आहे का बघ जरा बेटा, त्याच्यात बॅग मध्ये आहे का बघ ब्रश. अरे ब्रश बघ बटूक. ब्रश बघ.
ब्रश सांगितलं ना बाळा, तो ब्रश आहे. ब्रश. आता मी प्लॅनिंग मध्ये सबस्क्रिप्शन घेण्याच्या, आता वर्ल्ड कप T20 चालू आहे तर
कशाला?
कशा म्हणजे मॅच बघायचे म्हणून.
काय गरज पण नाही त्याचं, आपण ते काय बघत पण नाही.
मी बघतो पूजा मॅच आता मोबाईल वरतीच फ्री आहे वाटतं. टीव्ही वरती बघायला गेलं की चार्जेस आहेत.
कशाला बघतोयस?
सगळं हिला म्हटलं आता, कारण की प्लेट आणून टाकले, चमचा आणून टाकला रागात, ऐकत नाही तर काही सगळं आणून इथं तिथं फेकायला लागले. बघ ना फक्त
काय बनवते बेटा, काय बनवते?
काय काय ऑर्डर केलंय.
बाईच टूथब्रश वगैरे, भाजी वगैरे सगळं. जेवायचं बाकी आहे. दाखव ना गुड्डीला सामी सामी. ते कर ना, ते कर. हा ठीक आहे, घे घे घे.
अरे काय आज तर लय चिडचिड चालू आहे इथे.
ए, हिला पुण्याला घेऊन जा, रिटर्न हिला पुण्याला घेऊन जा.
हा?
सामीचं गाणं बोल.
अंगारो सा अंबर सा मेरा तू लगता है सामे.
तू कर ना सामी, कर.
नाही करत येते आज काहीच पूजा.
यार मस्त करते असं असं काहीतरी. आपण ते असं असं करतो ना.
दोन विकेट लागोपाठ. Hat-trick ball, hat-trick ball, घे wicket. Oh, better luck next time, but तरी बॅक टू बॅक 2 wicket.
आणि बोलता बोलता लगेच ही आहे
हे दात तुटलंय पूजा, नको. दुपारी बॉटल भाव्यानी पाडलेली तर त्याच्या पूजा
थांब ना.
ट्राय कर. तरी बॉटल पाडलेलीमुळे ते कॅप त्याची निघली होती, तर मी तशीच बसवली. तरी ॲक्च्युली झाले उलट. काय होतं त्याच्यामुळे प्रॉब्लेम नको.
हे काय कसं पेगविन.
ही स्ट्रॉ अडकली जाते कारण की मी कॅप ही उलटी. एक गोष्ट समजली आहे, आपण जर टीव्ही वरून सबस्क्राईब करायला गेलो तर 50 रुपीज डिस्काउंट भेटते 3 रुपये 3 महिन्याच्या प्लॅनसाठी. रिचार्ज तर झालंय एवढंच की रिचार्ज सोबत ते आपलं हे पण झालंय, ऑटो पे पण सेट झालंय हॉटस्टारसाठी. Thank you. काय बाळा? अच्छा, ब्रश ऑर्डर केलाय, तू सांगितलंय तिला?
हा.
ब्रश ऑर्डर केलाय. अरे वा रे वा रे वा, कोणाचा ब्रश आलाय? काय तुला माहिती आहे रे काय सॉफ्ट आहे का? कितीला पडला हा ब्रश तुम्हाला?
80 रुपये.
आणि तुम्ही 149चा रिचार्ज नको म्हणताय टीव्हीसाठी.
ए आता असं का झालं रे, हे लागत नाही आता, प्रॉब्लेमॅटिकच आहे.
ह्याच्यावरती रिचार्ज तर झालाय फ्रेंड्स टीव्हीवरती, पण एवढंच की ऑटो पे पण सेटअप झालाय. नवीन आला ना ब्रश बेटा, दाखव इथे. ह्याला थोडा वेळ ठेवायचं ना रे गरम पाण्यामध्ये.
धुतलं ते.
अच्छा, धुवून दिलाय ना. अरे बेटा, आता सारखा ब्रश नाही करत बसायचा, ती पूर्ण वेळ आता ब्रशच करत बसले कधी बसून.
अरे यार तू येतोयस का मला इथे घालायला?
हो हा, एक रील काढून घ्यायचे फ्रेंड्स आपल्याला. तर पॅकेट पण रेडी आहे आणि स्क्रिप्ट पण रेडी. स्टार्ट. लक्षात आहे ना मॅडम? बेबी मला नको, मी जेवायला बसलो आता. नको मला, मला मला नको, मम्माला मम्माला बाळा खरंच नको मला, जेवू दे रे बाळा.
एक थोड़ी सी दिक्कत इस वजह
जेवायचं हे कोण ब्रशचं टेस्ट मध्येच करत बसता. नको नको. Thank you बेटा, thank you, thank you, thank you बेटा. मला जेवू दे बाळा, नको मला ब्रश नको, मला जेवायचं बेटा आता. अरे ही कसली जबरदस्ती आहे, भलतीच जबरदस्ती.
का फेकलं का?
ये तो ब्रश घे. एक मुजम्मिल बॉईज करून आहे जे आपण त्याचे एकात दोन सीन बघितले, ते खड्ड्यात पडतात पोरं आणि मग काय काय आहेत, तो एक मूवी बघू.
160, जी हाँ, ये है 160 रन।
हलू नकोस.
चलिए जुड़ते हैं शो के साथ।
हे वाला आपण कुणाच्या तरी डिमांडवरती शूट करतोय. कुणाच्या पूजा?
काव्या.
मला जबरदस्ती फोन दिलाय आणि बोलते हे असं दाखव, ह्याच्यामध्ये ते फोनकडे हात करून दाखवते. पूजा आजकाल तिला जेवण भरवताना किंवा असं टाइमपासमध्ये ॲनिमल्सचा काय काय रील्स किंवा व्हिडिओ दाखवत असते, ज्यामुळे ती जेवते पटपट. बिछाना वगैरे टाकून झालं फ्रेंड्स आणि पूजा आवरते वाले जे भाव्याने सगळे काढून टाकले. आता आपण चाललोय कचरा फेकायला.
Very good. ए दोघं ओरडत होते.
तू कर. ए.
हे माझंच बघितलंय बुग्गून असं ओरडतं मग ये.
ए.
ए स्वतः ओरडते चालतं, आपण ओरडला की रडते. सॉरी बेटी, सॉरी. अच्छा हे घे, तिच्या दे रे कांदा कुठं गेला? ए जेवेल.
नको, कांदा नको.
संपेपर्यंत थांब ना. हर्ष आवाज येत कोणाला पण हर्ष काही काम सांगायचं असेल किंवा काय पाहिजे असेल तर हर्ष.
हर्ष हर्ष
हर्ष मी आहे बाळा, हर्ष मी आहे. कचरा फेकून आलो आपण, आता थोडंसं आंघोळ करून घेऊ.
थांबा भाऊ, बघू एक मिनिट.
बाहेर थोडंसं वॉक केलं तर घाम, आणि आता थोडंसं योगा पण करू. पोट जरा टाईट झालं जेवण, तर जेवण झाल्यानंतर हा योगा करायचा, जेणेकरून पोटातलं आपलं थोडंसं स्ट्रेच होतं. म्हणजे हा योगा केल्याने उलटी वगैरेचा प्रॉब्लेम नाही होत.
Thank you so much.
हिला झोपून घ्यायचं, त्यामुळे आपण ब्लॉग इथेच पूर्ण करू आजचा. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye.
Bye bye.
त्यात आपण आज मेन गोष्ट ही बघितली की भाव्या आजकाल जरा जास्त मस्ती करायला लागली, थोडं जास्त काय जिद्दी झाली आहे ना. आणि ह्या मॅडमला ब्रश ऑर्डर करायचा ठीक होता 89चा, पण आपला टीव्हीचा रिचार्ज नव्हता करायला पाहिजे.
ब्रश गरजेची व्यक्ती आहे. टीव्हीचा रिचार्ज काय करायचं आहे? हाय ना, प्राईमचा आहे, नेटफ्लिक्स आहे.
पण ते आता काय करायचं, हे OTT वाले सगळं वेगवेगळ्या ह्याच्यावरती एक एक गोष्ट ठेवतात, एकावरतीच मॅच नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तर येस, कांदा खाऊन घेऊ फ्रेंड. <laughs> कांदा गेला पोटामध्ये.
कांदा पोटात गेला तेवढ्याच्या. टी शर्ट मध्ये नाही आहे.
<laughs> लय हुशार झाले, लय हुशार, हुशार बच्चा झाले, हुशार बच्चा. पाय थोडेसे पुढे घेऊन फ्रेंड्स, पाय आपल्या खाली घेतले. त्याच्यानंतरला बरे पोट भरलंय माझं, पण तरी पण मी हा योगा करू शकतो, यांनी काय उलटी वगैरे काहीच होणार नाही.
अरे येड्या, झोपायचं तर सरळच झोपलं, मग एवढा परिश्रम कशाला करायचा? याला योगा नाही म्हणत, याला झोप काढणं म्हणतात.
आणि प्रॉपर असं पोट स्ट्रेच होतं फ्रेंड्स, जेवण डायजेस्ट व्हायला पण मदत होतं.
अरे पण तू त्याच्यात दिसतच नाहीये हर्ष तुझा.
पूजा, अरे हिला उचल. हे मस्ती करते. कधी दुपारी करतो पोट भरून जेवलो, कधी रात्री करतो.
ए ऑप्स ऑप्स भिडाला ऑप्स मार, ऑप्स मार.